मग पुढच्या वर्षी ईद मोहरमच्या मिरवणुका शांततेत निघणार नाहीत, नितेश राणेंचा इशारा. राज्यातील गणेश विसर्जन मिरवणुकांवर झालेल्या दगडफेकीवरून आमदार नितेश राणेंनी इशारा दिलाय. पुढच्या वर्षी ईद आणि मोहरमच्या मिरवणुका शांतपणे काढू शकणार नाहीत, अशा शब्दात नितेश राणेंनी मुस्लिम समाजाला इशारा दिलाय. ते SANGLI च्या शिराळा या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा दरम्यान बोलत होते. अजितदादांनी अमित शहा यांच्याकडे केलेल्या तक्रारीवरून नितेश राणेंनी अजितदादांना सुनावलंय. चप्पलफेक आणि दगडफेकीवर अजितदादा काय बोलत नाहीत, त्याचा निषेध का नोंदवला नाही, असा प्रश्न उपस्थित करत आपण हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही अशी भूमिका देखील नितेश राणेंनी स्पष्ट केली आहे. हाजी अराफात आणि माझा बॉस एकच आहे, तो सागर बंगल्यावर बसला आहे. तुमच्या वडिलांचे आणि आमच्या वडिलांचे चांगले संबंध आहेत, पण हाजी अराफात जसं मला सांगताय तसं भिवंडीतल्या चप्पलफेकीचा निषेध करायला हवा. मित्र म्हणून माझीही अपेक्षा आहे, असंही नितेश राणेंनी हे स्पष्ट केलंय. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी काँग्रेस पक्षात केलेल्या प्रवेशावरून नितेश राणेंनी निशाणा साधलाय. महाविकास आघाडीचे सरकार असताना संजय पांडे मातोश्रीवर भांडी घासायचे तेवढे राहिले होते आणि त्यामुळे काँग्रेस पक्षात गेले यात नवीन काही नाही, अशा शब्दात नितेश राणे यांनी संजय पांडे यांना टोला लगावलाय. हिंदूंच्या सणांवेळी दगडफेक केली जाते आणि ज्यावेळी ईद आणि मोहरमच्या मिरवणुका निघतात त्यावेळी गंगा जमुनाची तहजीब आम्हाला सांगितली जाते, भाईचारा शिकवला जातो. मग सर्व धर्म समभाव असेल तर मुस्लिमांना जो कायदा तोच हिंदूंना कायदा हवा, म्हणजे या ठिकाणी एकही हिंदू जन आक्रोश मोर्चा काढणार नाही, असं नितेश राणेंनी स्पष्ट केलंय.
अशी निषेध सभा कधी तुम्ही मुस्लिम धर्माच्या लोकांना घेताना असताना दिसली आहे का? त्यांच्या कुठल्याही धर्माबद्दल, त्यांच्या मोहम्मद पैगंबरांबद्दल कोणीही काय बोललं तर नुसतं अशा भगव्या टोप्या घालून नुसतं घोषणा देत ते लोक बसले असते का? हा प्रश्न मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आहे. आज भलतीच हिंमत वाढलेली आहे सगळ्या बाजूने. फक्त हिंदूनेच सहन करावं अशा पद्धतीचं वातावरण तयार झालेलं आहे. सर्व धर्म समभाव, भाईचारा, गंगा जमुना तहजीब हे सगळे मोठे मोठे वाक्य फक्त हिंदूंनाच सांगितलं जातं. आम्हीच ऐकायचं, बाकी कोणी ऐकायचं नाही. बाकीच्या लोकांनी हिंदू समाजाला फाट्यावर मारायचं, कारण का सगळ्याचा ठेका आम्हीच घेतलाय.
या देशाला, या देशामध्ये हिंदू, या देशामध्ये सर्व धर्म समभाव टिकवण्याचं काम फक्त हिंदूंनीच करायचं. भाईचारा फक्त हिंदूंनीच करायचं. ती कुठली ती काय गंगा जमुना तहजीब तहजीब फक्त हिंदूंनीच करायचं. बाकीच्यांनी काय करायचं? आता परवा झाली ना आपली गण गणेश चतुर्थीचं विसर्जन, काल झाली ना ईदचे जुलूसच्या मिरवणुका. काय झालं आपल्या विसर्जनाच्या दिवशी? देशामध्ये हिंदू, देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे ना? आणि त्या संविधानामध्ये प्रत्येक धर्माला, प्रत्येक नागरिकाला समान हक्क दिलेला आहे. समान हक्क. जो न्याय मुसलमान धर्माला लागतो तोच न्याय हिंदू धर्माला लागतो. जे कायदा हिंदू, जे कायदे हिंदू म्हणून आपण सगळं पालन करतो तेच पालन मुसलमान धर्माला आणि अन्य धर्माला पण पालन करायला लागतात. हो की नाही सांगा तुम्ही? मग विसर्जनाच्या दिवशी आपला या हिंदू राष्ट्र म्हणून आपण ज्या देशाकडे पाहतो, या हिंदू राष्ट्रामध्ये अकरा ठिकाणी विसर्जनच्या मिरवणुकीवर दगडफेक झालेल्या दगडफेक झालेल्या आहेत. पोलिसां बांधवांकडे असतील आमच्या इकडची नोंद. अकरा ठिकाणी देशभर झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये भिवंडी असो, मुरुड असो, सातारा असो, असंख्य ठिकाणी गणपतीच्या मिरवणुका निघत होत्या आणि तिथे दगडफेक दगडफेक केली गेली. का? कशासाठी? सर्व धर्म समभाव आहे ना? काल ईदची मिरवणुका निघाल्या, जुलूस निघाले. मला या देशाच्या कुठलाही हिंदू मुसलमान नागरिकाला विचारायचं आहे, जसं विसर्जनाच्या मिरवणुकीवर अकरा जागी दगडफेक झाल्या, तसं जुलूस, त्या ईदच्या जुलूसच्या मिरवणुकीमध्ये मला एक अशी घटना दाखवावी जिथे हिंदूंनी तिथे दगड मारला. एक अशी घटना दाखवावी. माझ्या पत्रकार मित्रांनी उठून सांगावं की नितेशजी, इथे ईदची जुलूसची मिरवणूक जात होती आणि इकडे हिंदूंच्या मंदिराच्याकडून दगडी आली, चपला आले, अशी एक घटना माझ्या पत्रकार मित्रांनी सांगावं मला. सर्व धर्म समभाव आहे ना?
भाईचारा आहे आपल्यामध्ये. मग हिंदू म्हणून अगर आम्ही तुमच्या ईदच्या जुलूसाकडे आम्ही वाकड्या नजरेने पाहत नाही. तुम्ही रस्त्यावर बारा बारा एक एक वाजेपर्यंत काल रात्री धिंगाणा घातलाय महाराष्ट्रामध्ये. दहा वाजताची लाऊडस्पीकरची लिमिट होती हायकोर्टची, कायदा आहे दहा वाजताच्या नंतर वाजू शकत नाही, तरी बारा बारा एक एक वाजेपर्यंत ह्यांचे डॉल्बी आणि स्पीकर सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाजत होते ईदच्या मिरवणुकीच्या काळात. सर्व धर्म समभाव आहे ना, सर्व धर्म समभाव आहे. मग ते, ते लोक दगडा मारतात, मग का कोण त्यांना विचारत नाही की बाबा तुमच्या ईदच्या मिरवणुकी वेळी तुमच्या त्या मोहम्मद पैगंबरांची वाढदिवसाच्या निमित्ताने ती जुलूस आहे, तुमच्या नबीच्या निमित्ताने ती वाढदिवसाच्या निमित्ताने ती जुलूस आहे, तेव्हा अगर हिंदू गप्प राहून तुमच्या धर्माचा आदर अगर करत असतील, तोच आदर तुम्ही हिंदूंच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीच्या वेळी का करत नाही? हा प्रश्न विचारण्याचा धाडस हिंदू म्हणून आपण लोकांनी दाखवला पाहिजे, हिंदू म्हणून दाखवला पाहिजे. नुसतं आम्ही विचारून नाही, मला ह्या देशामध्ये राहणाऱ्या राष्ट्रभक्त मुसलमानांना पण विचारायचं आहे. हो, मी राष्ट्रभक्त मुसलमान म्हणतो, जो ह्या देशाला आपला देश मानतो, जो आमच्या बरोबर या तिरंग्याला सलाम ठोकतो, जो आमच्या बरोबर भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणतो, तो या हा राष्ट्रभक्त मुसलमान हा आमचा आहे आणि हे अभिमानाने आम्ही बोलतो. त्या राष्ट्रभक्त मुसलमानाला मला विचारायचं आहे, तुम्हाला तरी पटलं का विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगडी मारणं? तुम्हाला चाललं का? ए गप्प बस रे बाबा, ए गप्प बस ना तू, जरा उभा राहा इथे, माझाच आहे ना, शांत बस. का विचारत नाही त्या लोकांना? सगळ्याच गोष्टी काय आम्हीच पालन करायचं का? मी तुम्हाला कुठल्याही राष्ट्रभक्त मुसलमानाबद्दल
Bureau report, S B N Marathi, Mumbai.